Amravati येथील रहाटगाव प्रभाग क्रमांक एक येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर धनराज चक्रे यांचा जन्मदिवस तेलाई मंगल कार्यालय, शेगाव रहाटगाव रोड येथे मोठ्या उत्साहामध्ये नुकताच पार पडला. या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी पालकमंत्री तथा विधान परिषद सदस्य प्रवीण पोटे हे होते. सत्कारमूर्ती ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर धनराज चक्रे, सुनीता चक्रे होते. प्रमुख अतिथी म्हणून उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ वानखडे, डॉक्टर गोहाड, कपिल हांडे, धीरज बारबुद्दे, हरीश भट्टी, रवींद्र गोरडे, सामाजिक कार्यकर्ते प्रताप देशमुख, रणजित खाडे, विश्व वारकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण विठ्ठल महाराज चौधरी, वंदना मळगे, प्राध्यापक काशीनाथ बनसोड, कर्नल प्रकाश बोकडे, कर्नल शंकर डोंगरे, एल जे वानखडे, श्याम उपाध्ये, आशिष चक्रवर्ती यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर विराजमान होते. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते चक्रे यांचा प्रवीण पोटे यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त कर्मचारी, माजी सैनिक, पत्रकार, गुणवंत विद्यार्थी, दिव्यांग बांधव यांचा सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक धीरज बारबुद्धे यांनी केलं, तर संचलन सुचिता खुळी यांनी, आभार डॉक्टर धनराज चक्रे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता गुड मॉर्निंग ग्रुपचे मुकुंद जोशी, राजीव लोणारे, श्रीवास, सुरेश यादव, मनीष भुयार, नितीन पांडे, रामू जयस्वाल, गोपाल यादव, D M X group, Rahatgaon महिला मंडळ, बालाजीनगर मित्रमंडळ, शेगाव महिला मंडळ आदींनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.